मुंबई उपनगर जिल्ह्यामधील लोकांसाठी लोकांशी जोडलेलं तंत्रज्ञान आधारित अत्याधुनिक सेतू सुविधा केंद्र बोरिवली व अंधेरीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे आणि माननीय मुख्यमंत्री श्री अजित पवार यांच्या शुभ हस्ते लोकांच्या सेवेसाठी आजपासून कार्यरत.
मुंबई उपनगर जिल्हा हा देशातील सर्वाधिक लोकसंख्या असलेला जिल्हा, म्हणजेच देशाची आर्थिक राजधानी. लाखो नागरिक, हजारो दैनंदिन प्रश्न आणि त्यांची उत्तरे शोधणारे सरकारी कार्यालय. पण काळ बदलतो आणि प्रशासनही आधुनिक होत जातात. याच बदलाचा एक उत्कृष्ट नमुना म्हणजे जिल्हाधिकारी मुंबई उपनगर कार्यालयाने उभारलेले अत्याधुनिक सेतू सुविधा केंद्र. माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या निर्देशान्वये शंभर व दीडशे दिवसाचा प्रशासकीय सुधारणा व ई गव्हर्नन्स सुधारणा कार्यक्रम अंतर्गत माननीय महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे व माननीय पालकमंत्री श्री आशिष शेलार मुंबई उपनगर यांच्या मार्गदर्शनाखाली नागरिकांचे दैनंदिन जीवनमान सुखकर व्हावे त्या अनुषंगाने नागरिकांना कमी वेळेत अधिक सोयीस्कर, पारदर्शक आणि तंत्रज्ञानाधारित सेवा देण्यासाठी या केंद्राची रचना करण्यात आली आहे. अत्याधुनिक सेतू केंद्रात प्रवेश करताच दिसतात डिजिटल क्यू मॅनेजमेंट, टोकन प्रणाली, रिअल टाइम स्टेटस डिस्प्ले, आरामदायी वेटिंग एरिया. ही सर्व सोय एकच उद्देश लक्षात ठेवून नागरिकांचा वेळ वाचवणे आणि सेवा मिळवण्याची प्रक्रिया सुलभ करणे.
अंधेरी तहसील कार्याचं आणि त्याचबरोबर या सेतू कार्यालयामध्ये जी काही व्यवस्था होती त्याच्यामध्ये आणि आज जी झालेली व्यवस्था आहे त्याच्यामध्ये खूप फरक आलेला आहे. जसं काय हे एखाद्या कॉर्पोरेट ऑफिससारखं ह्या ठिकाणी लुक आणलेला आहे आणि खूप छान पद्धतीने या ठिकाणी बनवलेलं आहे.
राज्य सरकारने उपलब्ध करून दिल्यामुळे राज्य सरकारचे हार्दिक आभार. नमस्कार.
नागरिकांना घर बसल्या व्हॉट्सअपवर त्यांचा दाखला मिळावा व कमी मनुष्यबळावर अधिक सकस काम करता यावे यासाठी आपले सरकार आपला दाखला थेट आपल्या हातात असा व्हॉट्सअप सर्व्हिस डिलिव्हरी उपक्रम राबवण्यात आला आहे. मुंबई उपनगर जिल्ह्यातील फिरते सेतू सुविधा केंद्र सुरू करण्यात आले असून त्यामुळे नागरिकांना घरपोच आणि घराजवळ दाखले यांसाठी अर्ज करणे सोयीचे होत आहे. तसेच जिल्ह्यात नवीन दोनशे अडतीस आपले सरकार सेवा केंद्र कार्यान्वित करण्यात आलेले आहेत. या सर्व सुधारणांचा फलनिष्पत्ती म्हणजे मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये माहे एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये आर टी एस सेवांचे वेळेवर वितरण प्रमाण हे केवळ एकोणसाठ पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्के होते, जे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढून नव्वद पूर्णांक अठ्ठावीस टक्के झाले आहे. आमचे उद्दिष्ट हे शंभर टक्के करण्याचे आहे. सेतू केंद्र हे फक्त एक सेवा केंद्र नाही, ते आहे सरकार आणि नागरिक यांना जोडणारा विश्वासाचा सेतू. डिजिटल, पारदर्शक, अखंड सेवा देण्यासाठी मुंबई उपनगर प्रशासन हे कटिबद्ध आहे आणि हे अत्याधुनिक सेतू सुविधा केंद्र भविष्यातील स्मार्ट प्रशासनाची वाट मोकळी करणारा एक मैलाचा दगड आहे. गतिशील कार्यप्रणाली ठेवून अत्यंत सुलभ पद्धतीने नागरिकांना सेवा पुरवण्याचा माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या संकल्पाची पूर्तता करीत असल्याबाबत सार्थ अभिमान वाटत आहे.